नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त हा उपाय केल्याने चोवीस तास लाईट नसेल तरी सुद्धा गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची शंभर टक्के होणार ब्रुडिंग. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता चोवीस तास लाईट नसेल तरी सुद्धा शंभर टक्के होणार आता गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची ब्रुडिंग. मग असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आता चोवीस तास लाईट नसेल तरी सुद्धा गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची होणार शंभर टक्के ब्रुडिंग. मग हा उपाय जाणून घेण्यासाठी आणि आपल्या गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची ब्रुडिंग चोवीस तास लाईट नसताना करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता इथून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ इथून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आपल्याकडे चोवीस तास लाईट नाही आणि आपण काय केलं मित्रांनो, मशीन खरेदी केली. कसं बस मशीन गाव खेड्यामध्ये, आपण शहरामध्ये तर ठेवू शकत नाहीत, पण आपण ही मशीन गाव खेड्यामध्ये ठेवली, काहीतरी बॅटरी गिटरीचा उपाय केला आणि त्याच्यातून पिल्लं काढली. पण या पिल्लांना जगवण्याची अडचण आहे, कारण आपल्याकडे पिल्लांची संख्या कमी आहे, त्यामुळं आपण इन्व्हर्टर खरेदी करू शकत नाही, त्यामुळे आपण जनरेटर सुद्धा खरेदी करू शकत नाहीत. आणि या पिल्लांना जगवायचं वाचवायचं म्हटलं की चोवीस तास लाईट हवी. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या समोर यक्ष प्रश्न पडतो की चोवीस तास लाईट नसताना किंवा मध्यंतरी लाईट जाऊ लागली तर अशा परिस्थितीमध्ये या गावरान कोंबडीच्या पिल्लांची ब्रुडिंग कशी करायची? याच समस्येचं आता शंभर टक्के सोल्युशन तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. बघा मित्रांनो, आता व्यवसाय बदललाय. अगोदर कसं होतं की आपण बघत होतो की खेड्यामध्ये काय असायचं की उकिरड्यावरती कोंबड्या असायच्या, मग त्या कोंबड्या चार पाच कुठं आठ दहा असायच्या, मग त्या यायच्या अंडे घालायच्या, आपण विकली तेवढी अंडे विकायची आणि उरलेल्या अंड्यांना कोंबडी खाली ठेवून पिल्लं काढत असायचो. व्यावसायिक दृष्टीने आजवर कधी आपण विचार केला का? अजिबात नाही. काळ बदलला, वेळ बदलली आणि लॉकडाऊन नंतर लक्षात घ्या मित्रांनो, या कुक्कुटपालनाच्या व्यवसायाने भरारी घेतली. आणि आजच्या कंडिशनला तुम्हाला सांगतो, कुक्कुटपालन व्यवसायाची मार्केट एवढी वाढली की आज प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य हा व्यवसायाला आता करिअरचा ऑप्शन म्हणून पाहत आहे. त्याला वाटतंय की हाच तो व्यवसाय की जो कमी भांडवलात आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देऊ शकतो. म्हणून आपण काय केलं मित्रांनो, कुक्कुटपालनाच्या व्यवसायाची या ठिकाणी निवड केली. बरं केली तर केली, काही प्रॉब्लेम नाही. पण आता कुक्कुटपालनाची व्यवसायाची आपण तर निवड केली, पण कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण काय होती की बारा महिने कोंबडी खाली अंडे ठेवून आपण पिल्ले काढू शकत नव्हतो. मग आपण काय केलं, आधुनिक तंत्राचा वापर करण्याचा विचार केला, कसा बसा लाईटचा जोड लावला आणि त्या मशीन पुरती लाईट उपलब्ध केली. कोणती मशीन? इन्क्युबेटर मशीन, पिल्ले काढणारी मशीन. त्याच्यामध्ये धडाधड अंडे टाकत गेलो, त्या अंड्यातून पिल्ले काढत गेलो. पण आपल्याकडे इन्व्हर्टर नाही, आपल्याकडे जनरेटर नाही, आपल्याकडे चोवीस तास विजेची सुविधा नाही, म्हणून या लहान पिल्लांना जी उष्णता पाहिजे ती काय उष्णता त्याला मिळणं झाली आणि त्यामुळं ही लहान पिल्लं या ठिकाणी दगावत आहेत. घाबरू नका मित्रांनो, आपल्याकडे चोवीस तास वीज नाही, ही आपली समस्या आहे आणि या समस्येचा सोल्युशन घेऊन आलोय, एक असा भन्नाट उपाय घेऊन आलोय की आता माझ्या कुक्कुटपालक बांधवाला मी काय म्हणतो, चोवीस तास सोडून द्या, एकही मिनिट लाईट नसेल तरी सुद्धा ब्रुडिंग करता येणार. आणि हा उपाय झिरो बजेटचा, याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा खर्च करण्याची आवश्यकता इथं नाही. मग हा उपाय तुमच्या समोर सादर करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की तुमच्यासारखे जे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना या व्यवसायामध्ये उतरून करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, पण आपल्याला योग्य मार्गदर्शन कधी मिळालं नाही, अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, तर अशा माझ्या कुक्कुटपालक बांधवांसाठी मी रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आणली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, ही ऑनलाईन ट्रेनिंग आहे ज्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका राहणार नाही, कारण आम्ही प्रत्येक प्रकारचं मार्गदर्शन करतो. जसं की कोंबडीला खाद्य काय द्यायचं, कोंबडीचा खाद्य खर्च कसा कमी करायचा, त्याचबरोबर शेड कशा पद्धतीनं उभारायचा, शेडमध्ये अचानक काय अडचण आली तर कशा पद्धतीनं सोल्युशन या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी जी कोंबडी आहे, आपल्यापाशी जे पिल्लं आहेत, मग यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं, तेवढं करून सुद्धा बाबा कधी मधी रोग आले तर तात्काळ कोंबडीवर रोग ओळखून कोणता इलाज करायचा. त्याचबरोबर पिल्ले काढणारी मिशन खरेदी करून, म्हणजे पिल्ले काढणारी जी मशीन आहे ती खरेदी करून त्यातून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि तयार झालेली जी काही पिल्लं आहेत त्यांची ब्रुडिंग कशी करायची, त्यांचं संगोपन कसं करायचं याची माहिती दिली जाते. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं या सर्वांची मार्केटिंग कशी करायची या बाबतीत सुद्धा सखोल आणि विस्तृत विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शनाच्या रूपाने दिलं जाते. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सर्व प्रकारची सहाय्यता या ठिकाणी केली जाते. मग अशा परिस्थितीमध्ये मार्गदर्शनाची पद्धत दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझा ऑनलाईन सेशन आहे, जिथं पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर. इतर दिवशी तुमच्या अडचणीचं सोल्युशन करतील लखन सर, त्यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करू शकता. आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करायचे, तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर एक काम करायचं की आपल्याला काय करायचं, एक नंबर लिहून घ्यायचा आहे. नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट eight four two one eight two six two six two याच्यावरती कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे.
एवढं सांगितल्यानंतर लखन सर काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता सहा अंकाचा जो पिनकोड आहे तो टाकून द्या. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग हा नंबर तुम्हाला मिळाला की त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ता तात्काळ ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल आणि तिथपासून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज नाही. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून तुम्ही आरामशीर पद्धतीने या ठिकाणी कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो नशीब पालटण्यासाठी तयार आहे. आजवर कोणी सांगणारं नव्हतं, आता सांगणारा व्यक्ती तयार आहे. मग तुमची इच्छा असेल की बाबा असा व्यवसाय शोधायचा की तिथं नोकर नाही मालक बनायचे, तिथून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, काय माहीत हाच तो व्यवसाय, हीच ती संधी, हा हा हाच तो व्यक्ती, हेच ते मार्गदर्शन असू शकते. म्हणून मला वाटते एकदा तुम्ही फो कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता मी जे तुम्हाला सांगितलं की फक्त हा उपाय केल्याने चोवीस तास लाईट नसेल तरी कोंबड्यांच्या पिल्लांची शंभर टक्के होणार ब्रूडिंग. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय करायचं, समजा आपण एक्झाम्पल शंभर अंड्यांची मशीन खरेदी केली म्हणजे इन्क्युबेटर खरेदी केलं, राईट. आता हे इन्क्युबेटर खरेदी केल्यानंतर आपण हे इन्क्युबेटर आता जिथं लाईटची व्यवस्था आहे तिथं ठेवणार, तिथं ठेवल्यानंतर त्याच्या माध्यमातून आपण काय करणार मित्रांनो, पिल्लं. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक डोक्याची टेक्निक वापरायची. कशी, गावरान कोंबडी खाली अंडे ठेवले ती पिल्ले काढते. प्रॉब्लेम कोणता आहे, ब्रूडिंगचा. मग आपण काय करायचं, समजा एक तारखेला आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये शंभर अंडे टाकली, ओके. त्याच दिवशी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तीन गावरान कोंबड्यांखाली पंधरा ते वीस अंडे ठेवायचे. यामुळं काय होईल की वीस किंवा एकवीस तारखेला मशीनमधले पण पिल्ले निघतील आणि कोंबड्याखालची पिल्ले निघतील. मग काय करायचं, समजा आपण असं पकडा कोंबड्यांनी बारा चौदा बारा चौदा असे पिल्ले काढले. मग आता शंभर अंडे मशीनमध्ये टाकले आपण, समजू पंच्याहत्तर पिल्ले निघाले तर पंचवीस पंचवीस पिल्ले तुम्ही काय करा, डिवाइड करा आणि प्रत्येक कोंबडीसोबत त्या ठिकाणी सोडून द्या. तिचे स्वतःचे पंधरा एक पिल्ले, हे पंचवीस पिल्ले, चाळीस चाळीस पिल्ल्याचे ग्रुप बनतील, म्हणजे तीन कोंबड्या एकशे वीस पिल्लांना सांभाळतील. यामुळं मला सांगा, तुम्हाला ब्रूडिंगची आवश्यकता आहे नाही, कारण ती कोंबडी त्याला खायला शिकवेल, प्यायला शिकवेल, त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं किडे मुंग्या खायची, कशी शिकार करायची हे पण शिकवेल, कसं उकरायचं ते पण शिकवेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा की तीच त्यांना गरमी देणार आहे. म्हणजे तुम्हाला ब्रूडिंगसाठी इन्व्हर्टरची गरज नाही, तुम्हाला ब्रूडिंगसाठी या ठिकाणी जनरेटरची गरज नाही, तुम्हाला ब्रूडिंगसाठी इतर कोणत्याही प्रकारची व्यवस्था म्हणजे चोवीस तास लाईट किंवा वीज असावी याची गरज नाही.
आपल्याला वाटते की बा कोंबडी मागे चार पाच चार पाच पिल्ले कुठे सोडत बसावं, तेवढ्याला परवडत नाही. मग अशा परिस्थितीत विचार करा की चाळीस चाळीस पन्नास पिल्ले जर कोंबडी सांभाळत असेल तर एक कोंबडी गुंतून जरी पडली तर काही अवघड नाही, काही अंगावरती या ठिकाणी अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कुक्कुटपालन व्यवसायामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये व्यावसायिक दृष्टीने विचार करत असताना प्रत्येक समस्येचं सोल्युशन निघत असते, पण ते सोल्युशन काढण्यासाठी उघड्या डोळ्यांनी आपल्याला प्रत्येक परिस्थितीकडे पाहावं लागते आणि हीच परिस्थिती आणि हीच प्रश्नांची उत्तरे आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो, ज्यामुळं आज आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या असणाऱ्या उपायांचा वापर करून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर तुम्हालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला, लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुम्हाला नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. त्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero देतील. त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयावरती लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग हा आमच्या मार्गदर्शनासह आपण प्राप्त करू शकाल. जर नशीब पालटायचं असेल आणि कमवायचा असेल लाखोंचा नफा तर आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आजची जी संकल्पना होती की बाबा आपल्याकडे चोवीस तास लाईट नाही, तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण या ठिकाणी या पद्धतीचा वापर केला तर शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. आणि ही पद्धत तुम्हाला सुचत नाही अशातला भाग नाही. तुम्हाला ते एवढं बघून वाटत असेल की काखत कळसा गावाला वळसा या पद्धतीचं झालं, हे तर आम्हालाही करता येऊ शकत होतं, पण आजवर का सुचलं नाही. मित्रांनो, याचा अर्थ तुम्हाला शंभर टक्के बुद्धी आहे, तुम्ही शंभर टक्के हुशार आहात, परंतु आपण आपल्या बुद्धी कौशल्याचा वापर योग्य पद्धतीने आजवर केला नाही. परंतु हा वापर करण्याची योग्य वेळ आली आहे. कारण मित्रांनो, हातावर हात ठेवून जर बसलो तर जगातील कोणताही व्यक्ती येऊन आपलंच त्या ठिकाणी सारलं करणार नाही. देरे हरी पलंगावरी म्हणणाऱ्याच्या प्रवृत्तीत आपण असाल तर अडचणीत याल, परंतु ज्यावेळेस तुम्ही कष्ट करण्याच्या तयारीत असाल तर गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आणि स्वतः मी उदय लाड तुम्हाला हृदयापासून सांगू इच्छितो की मी कधी मागे हटणार नाही, तुम्हाला आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मदत करत राहणार. म्हणून सांगतो मित्रांनो, आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमवा लाखोंचा निव्वळ नफा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. याबरोबरच मित्रांनो, बहुतांश माझे कुक्कुटपालक बांधव आहेत की त्यांना भीती वाटते मार्केटिंगची, तर ही चिंता व ही भीती दूर करण्यासाठी मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्यायचा आहे अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल.
आणि ही प्रोसेस मोफत आहे, लक्षात घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की ज्यामध्ये आपण पाहितलं की चोवीस तास लाईट नसेल तर अशा परिस्थितीत गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची. तर मित्रांनो, गावरान कोंबडीच्या पिल्लांची ब्रूडिंग करण्यासाठीची अफलातून ही आयडिया मी तुमच्यासमोर सादर केली. मी या आयडियाला ऑपरेशन नंदलाला असं म्हणतो की जेमुळे की जन्म यशोदेने दिला पण पालन सॉरी जन्म देवकीने दिला पण पालन पोषण हे यशोदेने केलं. या पद्धतीनं जन्म पिल्लांना इन्क्युबेटर देईल पण पालन पोषण ह्या ठिकाणी कोंबडी करणार, ज्यामुळं आपल्याला ब्रूडिंगची कसल्याही प्रकारची आवश्यकता भासणार नाही, ज्यामुळे विजेचा संबंधच राहणार नाही. तर या पद्धतीच्या असणाऱ्या टेक्निक तुम्हाला आवडल्या का? हा व्हिडिओ आवडला का? अशा पद्धतीच्या टेक्निक कधी तुम्ही वापरल्या का? मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असल्या त्याही कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.